या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय चिंत लावून हे काम केलं अनेक वेळेस कार्यकर्त्यांच्यावर पुढे रागावलंही असेल पण पार्टीच्या भला भलं करण्याकरता म्हणून त्यांनी ते सहन केलं आणि कामाला लागले एक अभूतपूर्व अशा प्रकारची लढाई होती मी एकोणीसशे त्र्याहत्तर पासून निवडणुका लढवतो पण मागच्या दोन निवडणुकामध्ये पराभव झाला एक तर लाटेने मोदीच्या नाटेने आपला पहिला पराभव झाला आणि दुसरा जात आणि धर्म याच्यावर ही निवडणूक लढवली गेली जे आपण कधी करत नाही जाती धर्माच्या विरुद्ध आपण त्याच्यावर ही निवडणूक लढवली गेली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये पराभव झाला धर्माच्या जा बाहेर जाऊन आपण फार मोठी कामगिरी केली ती कामगिरी करत होतीने संपूर्ण देशाला तुम्ही दिग्दर्शन केलं की आम्ही जाती धर्मावर कधी राजकारण करत नाही आम्ही आमची लोकशाही बळकट करण्याकरता म्हणून आम्ही हातभार लावतो आणि तो हातभार प्रणितीच्या रूपाने तुम्ही डेमोक्रेसीला लावले

आणि मला पूर्ण खात्री आहे तिने लिहिलेला शब्द थोडी नागीद आहे मला माहिती आहे काही लोक नाराज होतात पण ती समजून सांगते पण सत्यतेच्या मार्गाने ती काम करत असते मी अतिशय जवळ तिला पाहिलेलं आहे आणि म्हणून मी तिला माझ्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा शक्यता होती मंत्रिमंडळामध्ये पण मंत्रिमंडळामध्ये जाण्याची

अतिशय आकर्षित असे काम केलं त्यांचेही मी या निमित्तानं मनापासून आभार मानतो आणि मी जास्त वेळ आपला घेऊन शिकले तुम्ही जवळजवळ अडीच तास तिथं थांबलेला आहात आणि शेवटपर्यंत तिथं थांबलेले आहात त्याबद्दल तुम्हालाही मी मनापासून धन्यवाद देतो आता काही तुमच्या हातातून आधी शोला

अशा प्रार्थना सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रूपए स्पाइस एंड एनाइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड एनाइस इवेंट्स जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन या सह अनेक ब्रांडेड शूटिंग शर्टिंग साथ जयेश दरबी कलेक्शन सात रस्ता मोदी पंका जवर सोलापुर